जय जिजाऊ, जय शिवराय बांधवांनो. औरंगजेबाच्या छावणीतून खानाजाद खान हा चित्रदुर्गाच्या दिशेने निघाला. औरंगजेबाच्या आदेशानुसार कासिम खान हा सरसेनापती संताजी घोरपडे यांच्यावर चालून गेला. खानाजाद खान हा औरंगजेबाच्या मावशीचा नातू असल्याने कासिम खानाने त्याच्यासाठी कर्नाटकी नवीन तंबू, सोन्या चांदीची पात्रे व चिनी मातीची भांडी सोबत घेतली. ते पुढे चित्रदुर्गाच्या परिसरात एकत्र आले. त्याच परिसरात सरसेनापती संताजी घोरपडे हे देखील होते. दुसऱ्या दिवशी कासिम खान व खानजाद खान हा सरसेनापती संताजी घोरपडे यांच्यावर चालून जाणार होते. कासिम खानाने दुसऱ्या दिवशीच्या मुक्कामाच्या ठिकाणी सर्व पेशखाना सोबत सर्व किमती सामान पाठवून दिले. ही सर्व माहिती गुप्तहेराच्या माध्यमातून सरसेनापती संताजी घोरपडे यांना मिळाली. त्यांनी गनिमी तंत्राचा वापर करून रणनीती, युद्धनीती अवलंबली आणि आपल्या फौजेच्या तीन तुकड्या केल्या. त्यांनी सांगितलं, पहिली तुकडी ही पेसखान्यावर हल्ला करेल. ही बातमी कासिम खान, खानाजाद खान यांना कळाल्याबरोबर ते पेसखाना वाचवण्यासाठी तिकडे येतील. दुसरी तुकडी ही रस्त्यामध्येच त्यांच्यावर हल्ला करेल आणि तिथे युद्ध सुरू झाल्यानंतर जे छावणी आहे त्या छावणीतील सैनिक खानाजाद खान आणि कासिम खानांना मदत करण्यासाठी तिथे येतील. त्यावेळेस तिसऱ्या तुकडीने त्या छावणीवर हल्ला करायचा आणि अशा पद्धतीनं व्यूहरचना सरसेनापती संताजी घोरपडे यांनी आखली. रात्रीला पहिल्या तुकडीने पेसखान्यावर हल्ला केला. त्या ठिकाणी त्यांचे सर्व बरेच सैनिक मारले, बरेच सैनिक जखमी झाले आणि जे किमती सामान होतं ते सर्व किमती सामान घेऊन मराठ्यांचे फौज हे निघून गेली आणि जे सामान सुमान होतं त्यास आग लावून टाकली. जखमी झालेल्या सैनिकांनी ही बातमी रात्रीच कासिम खानास येऊन सांगितली आणि हेच सरसेनापती संताजी घोरपडे यांना अभिप्रेत होतं. कासिम खानाने पाहुण्यास म्हणजे खानाजाद खानास न उठवता काही फौज घेतली आणि ते पेसखाना वाचवण्यासाठी त्या दिशेने निघाले. कोसभर चालून गेल्यानंतर मध्येच दुसरी तुकडी दबा धरून होती. त्यांनी अचानक कासिम खानांवर हल्ला केला. ही बातमी थोड्या वेळानंतर खानाजाद खाना यास लागली. खानाजाद खान हा देखील उठला आणि आपलं सैन्य घेऊन कासिम खानाच्या मदतीस गेला. त्या ठिकाणी खूप युद्ध झालं.
साकी मुस्तैद खान म्हणतो की मराठ्यांकडे मोठ्या प्रमाणामध्ये घोडदळ होतं आणि जे पायदळ आहे त्यांच्याकडे खूप बंदूकधारी सैनिक होतं. त्यांच्यामध्ये तुंबळ युद्ध झालं. मराठ्यांचे सैन्य एक पाऊल देखील पाठीमागे हटायला तयार नव्हते. परत मोगली इतिहासकार काफी खान असं म्हणतो की मराठ्यांच्या सैनिकांनी एवढी मोगली सैन्यांची दानादान उडवली की त्यांची खूप परेशानी झाली आणि त्यांच्या भीतीने आता मराठे सैनिक हे कधी आक्रमण करतील सांगता येत नव्हते. त्यामुळे ते सरदार हत्तीवरच रात्रभर बसून होते, जे सैनिक आहेत ते घोड्यावर होते. कारण आणि त्यांनी विचार केल्याप्रमाणेच सकाळी मराठा सैन्यांनी त्यांच्यावर हल्ला केला. त्या हल्ल्यामध्ये मिर्झा हसन हा आणि त्यांचे सहकारी मारले गेले. मोगली फौजेंना असं वाटलं की मिर्झा हसन आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे मृतदेह मिळवावे, पण ते देखील मराठ्यांच्या सैन्याच्या भीतीने त्यांना सोबत घेणं शक्य झालं नाही. ही लढाई सुरू असते वेळेसच सरसेनापती संताजी घोरपडे यांच्या तिसऱ्या तुकडीने छावणीवर हल्ला केला आणि त्या ठिकाणचे जे जे काही महत्वपूर्ण सामान आहे, वस्तू आहेत, त्या सर्व सामान घेऊन मराठा सैनिक निघून गेले. ही बातमी ज्या वेळेस कासिम खानाच्या आणि खानजाद खानांच्या सैन्यास माहीत झाली, ते पूर्णपणे थकून गेले होते, कारण त्या सैन्यास अन्नधान्य नव्हतं आणि घोडे, हत्ती, उंट यास चारा नव्हता. आता पुढे काय करायचं हा सर्वात मोठा प्रश्न त्यांच्या समोर निर्माण झाला होता. त्यांच्या सरदारांनी आपापसात चर्चा केली आणि ठरवलं की तेथून काही अंतरावर दोड्डेरीची गडी वजा किल्ला आहे, त्या ठिकाणी जायचं आणि त्या किल्ल्यात भरपूर धान्य आहे आणि जनावरांसाठी चारा वैरण आहे. ते तिकडे निघाले. तिकडे दोड्डेरीच्या किल्लेदाराने एवढी मोठी फौज बघितल्याबरोबर त्यांनी आपल्या किल्ल्याचे दार लावून टाकले. त्यांना मध्ये घेतलं नाही, कारण एवढं सैन्य आणि एवढे घोडे, उंट, हत्ती जर मध्ये घेतले असते तर ते सर्व धान्य आणि चारा लवकरच संपला असता. आता कासिम खान, खानाजाद खान आणि त्या सर्व सैन्यांसमोर काही पर्याय नव्हता. ते दोड्डेरीच्या त्या किल्ल्याच्या पायथ्याशीच थांबले. आता त्या ठिकाणी त्यांचा प्रचंड पराभव केला. आता जी दोड्डेरीची जी समोरची लढाई आहे त्याच्याविषयीची माहिती आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत.